नमस्कार मंडळी, तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे, कारण केदारनाथवरून इल्यानंतर आजारी होत आहे आणि लावणीसाठी पूर्ण रेडी होचा होता, त्यामुळे पूर्ण आराम केलेलो, काही बाहेर पडलं नव्हतं. आणि आता आमचं तरवो पण लावून झालं, लावणीची पण व्हिडिओ बनवलं नाही, कारण यंदा माणसं थोडी होती स्टार्टिंगला, त्याच्यामुळे पटापट पटापट एकदा तरवो आमका आटपूचो होतो लावून. तर आज आता शेवट असा, आणि ज्यावेळी आमच्याकडे तरवाचा शेवट असतो ना त्यावेळी आम्ही चिखलधुनी करतो. आणि खास या चिखलधुनीसाठी आपल्याकडे इले आहेत स्वर्गीय कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलचे चालक मालक पराग कुबल. खास मजा करू किलो आधी येणार होतो पण कामामुळे ते काय शक्य नाही झाला. पराग मस्त, मागच्या वर्षी त्याका चिखलधुनी मिस झालेली, यावर्षी म्हटलं आठवणीन इलो आता लवकरच.
हो,
कसं वाटलं सकाळपासून लावणी कसं तो?
जबरदस्त, खतरनाक.
भारी ना? मागच्या वर्षीचा पण अनुभव तुफानीच होतो.
आपल्या कसा म्हणजे खतरनाक, प्रश्नच नाही.
हा हा <laughs>
सलाम तुमच्यासारख्या शेतकऱ्यांसाठी आणि पोशिंद्यांसाठी.
होय होय होय,
आणि असं म्हणेन की मी प्रत्येकाने अनुभव नक्की घ्या प्रत्येक क्षेत्रातला.
नक्कीच नक्कीच.
आता युट्यूबला काम करतो असं म्हणून नाही, पण शेतीची त्यांका पण आवड आणि आमका पण आवड.
हां
आम्ही जेव्हा व्हिडिओ नाही बनवत होतो तेव्हा पण माझ्या मित्राकडे वगैरे चिंद्रात वगैरे जायचे आम्ही आणि धमाल मस्ती मजा करायचे.
होय, बरोबर, हो, मस्तच
तसंच आता तू कसं एकदम जवळ झाल्यामुळे आता तुझ्याकडे येतो, म्हणजे भारी वाटलं.
एकदम, होय, मजा येता. तर आता मस्तपैकी एन्जॉय करूया. लास्टचेच आता दोन कोपरे फक्त शिल्लक असतात. तर इकडे आता पाणी सोडला, थोड्या वेळानं पाणी लागला की मग ते नांगरून घेऊन त्याचं चिखल करतलो. तिकडे आई आणि सगळे जी मंडळी असा आपली, तर ती सर्व तरवो लावतात. तो एक आमका कोपरो एक्स्ट्रा फोडूचो लागलो, कारण तरवो यावेळी थोडंसं जास्त होतो. आणि हे मामा खास कणकवलीसून इल्यात. आणि बाकी मोस्टली आपण सगळा तरवो लावून झालो. ही पूर्ण फाळी, वरची फाळी, त्याच्यानंतर इकडे परत आमचे दोन फाळी असतात, हे आम्ही पहिले लावलेले, नंतर इकडे वरचे. तर असा पूर्ण सगळा तरवो लावून झालेलो असा. फक्त आता ह्यो जो आपलो पॉवर टिलर असा ह्या कोपऱ्यात आणि इकडचो, तर या ठिकाणीच फक्त दोन कोपरे लावचे राहिलेत. आणि आता पाणी सोडून ठेवला. इकडे शौर्य आणि मयूर दोघा जण मस्त मजा करतात, खास मजा करूसाठी इले चिखलात, त्याच्यामुळे त्यांका फ्री सोडलेला. आजचा काय तर धुमशान घाला पूर्ण. <laughs> काय करूच आता करा, पप्पा आई पप्पा कोण काय बोलतले नाही तुमका, फुल सूट दिलेली आज. आणि ह्योच आपलो शेवटचो चिखलधुनीचो कोपरो, तर ह्याच्यात पूर्ण मजा करतलो. आता खत मारून घेतो. आता आमचा मिश्र खत संपला तर आपण मिश्र आणि युरिया दोन्ही एकत्र मारतो. तिकडे पहिली नांगरट झालेली आहे, दोन नांगरटी केली, उखळ केलेली होती, दुरा केली आणि एक चिखलाची नांगरणी केली. आता खत मारल्यानंतर अजून एक नांगरणी केली, काय तो तरवो लावसाठी रेडी. तर अमोल इकडे खत मारता, मयूर ट्रॅक्टर पकडतलो. शौर्य तर काय पूर्ण मजाच करता, एक नंबर. आणि त्याचा हात मोडलेलो हा, फ्रॅक्चर झालेलो हा, तरी पण त्या हाताक प्लास्टिकची पिशवी बांधल्या ना. शौर्य इकडे हात दाखव जरा तुझो. <laughs> या बघा काय तर ही हाताक प्लास्टिकची पिशवी बांधलेली आणि फुल मजा, धुमशान नुसता. तर इकडे मामा असतात, हे कणकवलीसून इलेत, भारी. हे खास तरवो लावसाठी इलेले असतात आमका मदत करूक. इकडे भूषण आणि आदित्य हे दोन असतात, हे चिखलधुनीसाठी इलेले आहेत, बाकी काय नाही यांका. हा हळू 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 जरा हळू.
फक्त युरिया शिल्लक राहिला. आपण एक पिशवी युरिया 50 किलो आणि एक मिश्र आणलेला होता, तर त्यामुळे आता फक्त युरियाच मारतो आपण. बाकी या सगळ्या कोपऱ्यांका मिश्र वगैरे सर्व खत पेरलेला होता. खत थोडासाच वापरतो, जास्त नाही. अगोदर बैल असताना काय शेणखत वगैरे असायचा, आता बैल नसल्यामुळे शेणखत नाही, तर त्यामुळे थोडा थोडाच खत मारतो आपण. मस्त अशी ग्रीनरी झाली आहे. आपल्या घराच्या समोरच इकडे शेती असा, त्यामुळे बरं वाटतं जरा, जास्त लांब पण नाही. आणि पंपाचा पाणी, लाईट असली की फक्त आमका जरा थोडंसं गोंधळ असतं, बाकी लाईट नसली की, सॉरी लाईट नसली की गोंधळ असता, लाईट असली की काय प्रॉब्लेम नाही. कारण पावसाच्या जीवावर जर आम्ही करू गेलो ना तरी पूर्ण माती बसता, पाणी रवतच नाही. त्यामुळे आमका पूर्ण पंपाची शेती. <laughs> हळू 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 पडशीत पडशीत पडशीत. चला सेकंड लास्ट कोपरो आपलो असो ना, उभोच पकड, डायरेक्ट उभोच पकड. मस्त ह्या कोपऱ्यांचा चिखल एकदम भारी होता, तुफान आहे. कारण हे एकदम आपले गाळाचे मळी असतात, म्हणजे पूर्ण इकडून सगळा पाणी येताना तर त्या इकडे साठता, त्याच्यामुळे तो चिखल मस्त होता. बाकी जरा आमच्या इकडच्या कोपऱ्याने पूर्ण जरा असं रेवो असा, त्याच्यामुळे चिखल तेवढं प्रॉपर असं चांगलं होत नाही. म्हणून आम्ही हे सगळे मेरा वगैरे असतात हे सुकेच मेरा घालतो, चिखलाच्या मेरेक काय रवतच नाही. तर आता ह्यो आपलं होता कोपरो, थोड्या वेळात होत रेडी. भारी, 2 मिनिटाचं पण नाही कोपरो, एकदम लय बारको हे. म्हणजे तरवो आता उरलो म्हणून हे अकडचे फाळी पूर्ण लावची आहेत, कारण यंदा 5 किलो आपण कोमल भात पेरलेला, तर तरवो जरा चांगलो इल्यामुळे हे आमका पूर्ण फाळी सगळी परत नवीन कोपरे नांगरूचे लागले. नाहीतर हे जे आपले 1 2 वरची 3 4 आणि 5 ह्या सर्व कोपऱ्यांका तरवो आपलो पुरता. तर ह्यावेळी तरवो जास्त झाल्यामुळे इकडे ह्या करूचा लागतं. हे बाहेर घे. तर हे ट्रॅक्टर आपले छोटेसे खूप हँडी असतात. <laughs> वरती उचल, वरती उचल. <laughs> एकदम उचलून आपण मेऱ्यावर ना काही पण घेऊन जाऊ शकतो. पकड, ह्यो पकड.
आणि आपला शेतकरी मित्र आशिष दादा इकडे टिलर चालवतोय. खरंच खूप जबरदस्त वाटतं इकडे आज येऊन, भारीपैकी शेती जपणारे आणि करणारे आजही आपले मित्रमंडळी आहेत, एकदम भारी वाटतं बघ.
ए पाणी.
ह्यो कोपरा आता मी एकदा पकडलंय, तर इकडे थोडासा पाणी आमका कमी पडला, तर आता पाणी शिंपूचा. इकडे जरा कोपऱ्याची हाईट वरती असा आणि इकडे सर्वजण तरव लावतात. पराग तू पण लावतो की काय? येस, ओके. पराग मैदानात उतरलो आता, भारी. तर मस्त चिखल पण भारी झालो एकदम, रेवटाळ जरी असला तरी पण मस्त गरगरीत चिखल झालेलो एकदम. आपलो एक 7-8 इंच तरी झालेलो आहे चिखल, होय ना? भारी. तर इकडे आपली सगळी मंडळी तरवो लावतात. जागाच कमी आहे, व्हिडिओ काढूकच गावना नाही. तर ही असं आपली पेंडी तरव्याची. तर बघा, हे पूर्ण 8-9 इंच 1 फुटापर्यंत ज्यावेळी आपलं हे तत वाढता तर त्यावेळी आपण ह्या पूर्ण लावून घेतो तरवो. भारी. आणि अशी पेंडी बांधतात. आता सुटली आहे पेंडी, अशी पेंडी बांधतात मस्तपैकी. हे बघा. आणि नंतर हे धुवची लागतात मुळा आणि मग नंतर लावचं लागतं. भारी. हे मयूर चल तरवो लाव घे का फक्त बोकळा केलं? हा वाय जरा दोन दोन हे लाव. हो, <laughs> एक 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 पप्पांकडनं घेऊन लावता तरव. हा अरे होय रे करा, एक हात नाही. बरोबर बरोबर बरोबर. हा भारी. हा एक एक पाता घेतला तरी, एक एक दोन दोन फुटाचा घेतला तरी पण एकदम 5 मिनिटाचं पण कोपरो नाही. आमचे तसे कोपरे एकदम लहान लहान असतात, कारण पाणी लागत नाही जरा व्यवस्थित त्याच्यामुळे. आणि एकदा चिखल झालो की मग नंतर पाणी चांगलं आतमध्ये तुंबान राहतं. जोपर्यंत चिखल नाही होत तोपर्यंत असा काय काय ठिकाणी असं सुक्या राहता. ऐसे थोडासा पाणी व्हाया मयूर. हां इकडनं पण नंतर ना थोडासा इकडे घेऊ काय पाणी, म्हणजे थोडासा सोडूचा लागतला आधी. ऐसर मारून किती होतं तर बघूया. एकदम उंच उडू नको, हा हळूहळू उडव. भरडी कोपरे, भरडीचे कोपरे असतात त्यांका असं आमका त्रास असता सगळ्यांकाच. मळे असतात त्यांका मस्त टेन्शन नाही, पाणी काय असतात त्यांका. जास्त पाऊस पडलो आणि जास्त पाणी असलं की काम करूक भेटत नाही, पण आमका जास्त पाऊस असला काय काम करूचा लागता. आमच्याकडे पंप असल्यामुळे तेवढं काय प्रॉब्लेम नाही आमका. आमल्या पकड एका नांगरूक घे, पाणी लागता तोपर्यंत. भूषण भूषण तो बो तो बो तो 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 वालो कॉर्नर तकडे सुक्या, तो तो बो तैसा सुक्या. हा होय तर पुढे. हा आणि इकडचे इकडचे जरा एका मारून ठेव कॉर्नरला, इकडे मारून ठेव. हा पाणी थोडासा साठण राहा त्याच्या कॉर्नरला, मग थंयसर चिखलावून राहत.
बस ओके. आता चिखलावून राहत कोपरो झालं. हे आता असं दोनदा फिरवला की चिखल झालो मस्त. तसं चिखल झालो हा, जास्त पाणी असलं की चिखल होत नाही, नुसते फक्त सकेरे राहतात. तरी पण वाईट पाणी कमी पडताच हा. तर नांगरणी बरोबर तर पाणीला तर मस्त चिखल होता आणि आज तर सगळ्यांच्या चिखलात एकदम पूर्ण भिजवूच होता. हे ट्रॅक्टरवर उडता, ट्रॅक्टरवर उडता हे आदल्या. मगाशी आपण कोपरो असं पूर्ण उभं पकडलेलो होतो, तर आता मध्ये आडवो आडवो आपण पकडत येतो. तर उभी आणि आडवी अशी नांगरटी सगळे करूचे लागतात. एकूण टोटल 4 नांगरटी होतात. पहिले म्हणजे आपण उखळ घालतो ते म्हणजे आपलो रेग्युलर जो असता कोपरो तो आपण नांगरतो. त्याच्यानंतर मग दोरा करतो. दुरेक रान थोडासा म्हणजे पूर्ण खाली कुजवला जाता, म्हणजे उखळ घातल्यानंतर आता ती इकडे जे सर्व कोपरे असतात तर ते उखळ घातलेले असतात, त्याच्यात थोडासा रान येला, तर रान सगळा दुरेच्या वेळेस दडता. मग त्याच्यानंतर चिखलाची नांगरतो. चिखलाक आपण 2 नांगरटी करतो, एक उभी आणि एक आडवी. तर अशी पूर्ण आपण 2 नांगरटी करतो. आणि जातेची एक नांगरणी असतात. तर आता ह्या पॉवर टिलरमुळे चिखल पूर्ण होता, तर त्यामुळे जाताची तशी करूची गरज नाही पडत. पण आमच्याकडे रेवो असल्यामुळे आमका पुन्हा एक नांगरणी करूची लागता, कारण ती जर नांगरणी केली नाही तर लावणाऱ्यांका चिखल चांगलो भेटत नाही प्रॉपर. तर आता चिखल बघा मस्तच झालेलो असा भारी. आणि या कोपऱ्याचा चिखल आमका प्रॉपर करूचो असा, कारण पूर्ण लोळाचा चिखलात या. <laughs> आणि खत मारूच्या आधी जर घराक पळालोस तुका थैसर ना उचलून आणून चिखलात लोळवणार बघ तू फक्त. ए भुसण्या ये अकडे ये. भुसणं घाबरलो रे, पळालो. तुम्ही लावतो, तुम्ही आता जावा तिकडे तरव काढूक जावा, नाही तर तुमचा काय खरा नाही सर. <laughs> हेंका वाय चिखल लावून जावा.
आजचा टार्गेट भूषण हा. इकडे बघ.
भारी पराग वाय थोडस चिखल लावून घेऊ कोयो, वाय थोडस चिखल लावून घेऊ कोयो.
चष्मा चष्मा.
आता एक काम करे असे, आता तू कॅमेरा घे.
यो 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 भारी, एक नंबर, एक नंबर.
जा काकीकडे जा.
चल जाऊया आता, चला.
या बघा.
चॉकलेट बॉय कसे अवतार झाले ते एकेकाचे, पूर्ण ते धूम टू मधले ते स्टॅच्यू असतात ना.
हे आमचं फोटो, हे आमचं फोटो, हा.
ते धूम टू मधलं स्टॅच्यू भुसलो मग झोंबी वाटता.
हे आमचं फोटो, हे आमचं फोटो.
यो चला काय
परिस्थिती बाबा.
चला ये, चला.
चला आता
हा
सगळ्यांचो घे, सगळ्यांचो घे.
मस्तपैकी आपलं चिखलधुनी झालेली आहे, म्हणजे सर्व लावून संपलेलो. लावतो आता आईने लावते, आम्ही मस्तपैकी चिखलात लोळलो. आता चाललो धोडाच्या वाळीक, मस्तपैकी आता वाळात बुसकाळतलो. सगळ्यांचे अवतार बघा कसे आहेत ते, स्टॅच्यू धूम टू मधले स्टॅच्यू आहेत सगळे.
स्टॅच्यू दिसतो. यांच्यात मजाच केल्याने.
चला
पाणी जास्त नाही हा.
हे उडी खाय जाऊ कोणी माहिती हा,
तकडे जाऊ होई. नाही जाणार.
तिकडनच
ए पाणी आधी बघतोय किती काय आता
कशा. हा चला
पाणी जास्त किती काय
अरे अरे
इकडे जास्त एवढी उडी कोणाची येणार नाही हा.
नाही नाही येत तुम्ही. चला आपण शिस्तीत तकडे जाऊया.
होय गाया गाया जाम गाया.
काय खाली यो
ये
पाणीच नाही आपलं.
दगड हा, खै दगड हा, हे बघ खै.
वाळाक पाणीच नाही हा, कारण कालपासून जरा पाऊस कमी होतो, पण मजा येईल एकदम. पाणी चांगला निवड होता, आम्ही टाकला सगळा गचकून <laughs> चाप पूर्ण वाईट जरा फक्त चिखल होतो तो घराकडे गेलो असतो तर पूर्ण सगळं घरात चिखल झालं असतं, म्हणून म्हटलं व्हाळावर जाऊया. दरवर्षीचा आमचा कार्यक्रम आहे. सर्व संपलं मस्त की चिखलात लोळायचा आणि येऊन वाळी येतं सर डुबकायचा आणि मग 2 दिवसांनी ताप काढायचो. <laughs> सगळे जण मस्त मजा करतात. इकडे आदित्य असा, तिकडे मयूर, शौर्य आणि अमलो. शौर्य पण हिला मस्तपैकी मजा करू. इकडे असा भूषण, भूषणने तर फुल धुमशानच घातल्या या चिखलधुनीत.
भूषण टार्गेट असा.
भूषण, हा भूषण टार्गेट असा आमचा एकमेव टार्गेट फक्त वन अँड ओनली भूषण, बाकी कोण नाही. आणि तरी पण कुमार आणि हे नाही आहेत, कोण तो गणो नाही, गणो असलो असतो तर अजून मजा येली असती. हा पराग पण उतरलो आता मैदानात, मगासपासून त्याच्यावर सगळं चिखल उडालेलो होतो. हा पूर्ण फॅमिलीचा पूर्ण मैदानात
मला चिकन तुमच्याकडनं काय वेगळं
<laughs> जाणत नाही ना.
नाही शेवट.
हा मस्तपैकी डुबका नेलो, सगळं चिखल वगैरे गेलो अंगाचो आणि आता निघालो परत घराकडे. तर फायनली आता आमचं तरवो पूर्ण सगळं संपलो लाव. आता जे आमच्या तरवो लावूक मदत करू केलेले तर त्यांच्याकडे आता जायचं असं, तर ते का एक 4-5 दिवस जातले की त्याच्यानंतर आपली तरवो लावची पूर्ण कामं संपली. मग त्याच्यानंतर नडणी येतली, म्हणजे रान वगैरे काढूचं येताला, नंतर मग भात कापणी एक 3 महिन्यानंतर साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये.